जिल्ह्यात नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकांमध्ये महायुतीने गडचिरोली आणि अहेरी मतदारसंघामध्ये आपले वर्चस्व कायम राखले, तर आरमोरीत भाजपच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसने विजय मिळवत जोरदार धक्का दिलाय. प्रारंभिक मतमोजणीत चुरशीचा सामना दिसून आला असला तरी शेवटी चित्र स्पष्ट होताच विजयाचे अंतर लक्षणीय ठरले. अहेरीत धर्मराव बाबा आत्राम यांच्या हुकूमत कायम. अखेर मतदारसंघात महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट पक्षाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी आपला वर्चस्व कायम ठेवले. या ठिकाणी आत्राम यांचा सामना कन्या भाग्यश्री आत्राम हलगेकर आणि भाजपचे बंडखोर माजी राज्यमंत्री अमरीशराव आत्राम यांच्याशी होता. ही लढत राज्यभर चर्चेचा विषय ठरली होती, परंतु धर्मराव बाबा आत्राम यांनी अठरा हजारहून अधिक मताधिक्याने विजय मिळवून अहेरीवर आपला पकड मजबूत ठेवली आहे. गडचिरोलीत नव्या चेहऱ्याला संधी. गडचिरोलीत मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार डॉक्टर देवराव होळी यांना नकारून नव्या उमेदवार डॉक्टर मिलिंद नरोटे यांना संधी दिली आहे. काँग्रेसने मनोहर पोर्टी यांना मैदानात उतरवले होते. डॉक्टर नरोटे यांनी चौदा हजारहून अधिक मतांनी काँग्रेसचे पोर्टी यांचा पराभव करून आपली ताकद सिद्ध केली आहे आणि विजय मिळवला. आरमोरीत काँग्रेसचा विजय. आरमोरीत भाजपचे कृष्णा गजबे यांनी तिसऱ्यांदा संधी मिळाली होती. हॅट्रिकच्या उंबरठ्यावर असलेल्या गजबे यांनी काँग्रेसचे निवेदित उमेदवार रामदास मसराम यांना कडवे आव्हान दिले. मतदारसंघात मसराम यांनी पाच हजार सातशे ब्याऐंशी मतांनी विजय मिळवत भाजपच्या वर्चस्वाला जोरदार धक्का दिलाय. या विजयामुळे आरमोरीत काँग्रेसचे मोठे यश मिळवले असून या निवडणुकांमध्ये गडचिरोली जिल्ह्यात महायुतीने आपली ताकद कायम राखली असली तरी आरमोरीतील काँग्रेसचा विजय भविष्यातील राजकीय समीकरणांना नवे वळण देऊ शकतो. Maharashtra T V twenty four साठी गडचिरोलीतून मुकेश कावडे.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.